बांधले बोचके लाडू भक्षण, स्त्रियाची पोती तिळवे जाण, पर्याक आणि परिस्थिती तारण, फेनिया पूर्ण सबदरा.
त्यावेळेच स्वतः असणारे स्वतः हनुमंत विचार करू लागलेले आहेत. हे लंकेमध्ये असणारे जे बाचके बोचके जे बांधलेले आहेत, जी त्या ठिकाणी असणारे ते असणारे बाचके बोचके बांधून जे ठेवलेले आहेत, जी साठवण केलेली आहे, ती साठवण असणारे लाडूचा जसा पदार्थ असणारा चविष्ट असतो, गोड असतो आणि ते आवडीने जसं भाव असणारा त्या लाडूपाशी प्राप्त होतो, तसं ते बोचके बांधलेले जे आहेत ते बोचके लाडूच्या पदार्थासारखे असणारा हा अग्निदेवतेला प्राप्त करून द्यावा असा विचार त्या ठिकाणी हनुमंत करतात.
गादिया पसारे पोतडी, सांड्या कचऱ्या कुरवडी, तेची आम्ही मुगवाडी, तबक परवडी अंबवडी.
त्यावेळेच स्वतः असणारे हे गाद्या असणारे, बोचके असणारे, गोदाडे असणारे, अनेक असणारे प्रकारचे असणारे जे कपडे आहेत ते कुरवड्याचं जे असणारे कुरवडी आहे का, त्या कुरवडीची जशी चव आहे तशी हे गाद्या असणारे, लुगडे असणारे, गोदडे असणारे, सतरंजा असणारे, घोंगडे असणारे, पोताळे असणारे, सगळे त्या ठिकाणी असणार ज्याप्रमाणे असणारे कुरवडीची चव आहे तसं त्या कुरवडीच्या चवीचा पदार्थ त्या ठिकाणी आहार आपण असणारा अग्निदेवतेला प्राप्त करून देऊ असा विचार त्या ठिकाणी हनुमंत करतात.
ध्वजस्तंभ वरी लवण, मंडप दहा दै अधि ओदन, तुनगराचे जे दहन, उत्तरा पोषण समाप्ती.
त्यावेळेच स्वतः असणारे ध्वज आहेत, पताका आहेत, ते लोणचं आहे, ते लोणच्यासारखा आहार आहे, ते लोणच्यासारखे ध्वज पताकाचे आहार असणारे अग्निदेवतेला देऊ. नवे नवे ही जी पूर्ण लंका आहे, लंकेतल्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या असणाऱ्या वस्तू असणारे अग्निदेवतेला प्राप्त करून देऊ असा विचार त्या ठिकाणी हनुमंत करतात.
सखा बंधू हुताशन, दरे देवाया भोजन, हनुमंतासील उल्हास पूर्ण पुरहन वधारा.
त्यावेळेस हनुमंताला एवढंच पुरण अंगामध्ये आलं की माझा असणारा ज्येष्ठ बंधू आहे, थोरला भाऊ आहे आणि थोरल्या भावाला असणारा हे आहार देण्यासाठी अतिस्फुरण दाटलो, आनंद झाला. आनंदाच्या भरात काय करते हनुमंत ते ऐका पुढं.
अनिळा नळ हनुमंत दीर्घ शोभले अत्यभूत, लंका करवया होत तिघे समवेत चालिले.
त्यावेळेच स्वतः असणारे अगोदरच हनुमंत कसे आहेत, अक्राळ विक्राळ असणारा, त्या त्या हनुमंताच्या तुलनेच्या मध्ये असणारा हनुमंताचं जे वैभव आहे, हनुमंताचं जे शरीर आहे, त्या वैभवाला आणि शरीराला अकराळ विक्राळाला त्या पारावार राहत नाही. आणि त्याच्यात आनंद झाला, उत्सुकता दाटली, पुराण दाटलो आणि पुराण आल्यामुळं स्वतः असणारे अग्निदैवता वायू आणि स्वतः हनुमंत स्वतः असणारा त्या ठिकाणी लंका जाळण्यासाठी तत्पर तयारीनं आलेली तयारी झालेली आहे.
हुच्या अग्नी अंती प्रदीप्त हनुमंता विचारे लंके अंत अग्नी लावी जेतीचा तेथ अंती अकांत लंकेसी.
त्यावेळेस हनुमंत मनातली मनात विचार करू लागलेले आहे, आज या माझ्या शेपटीला असणारी आग लागलेली आहे, माझी शेपटी पेटलेली आहे, मी ज्या ज्या ठिकाणी शेपटी जाईल त्या ठिकाणी त्या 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 ठिकाणी आकांत झाल्याशिवाय राहणार नाही, सगळी जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही, असा विचार त्या ठिकाणी हनुमंत करतात.
कपी बैसुनी लंका शिखरी अंगी लाविली आगी लाविली घरोघरी कळ कळ कळती नर नारी अपापारी राक्षस.
स्वतः असणारे हनुमंताने काय केलेलं आहे, उंच असणारे त्या लंकेच्या ठिकाणी वेस आहे, त्या वेशीवर गेलेले आहे, गोपुऱ्यावर गेलेले आहेत आणि गोपुऱ्यावर जाऊन निवांत असणारा त्या ठिकाणी बसलेले आहे. आणि शेपटी मात्र काय करू लागलेली आहे, प्रत्येक घरोघरी जायची, प्रत्येक घरी जायची आणि प्रत्येक घरी जाऊन ती आग लावायची, ते घर असणार जाळून भस्म करायची. त्यावेळेस सगळ्या नर नारी असणाऱ्या बाया पोरं असणारे त्या ठिकाणी सगळे आकांत करू लागलेले आहेत.
जळती घरे धवलारे हट हट वैलिया चोंबारे मांड्या उपरिल्या ग्रहे गुपरे अग्नि वानरे लाविला.
त्यावेळेस अग्नी लागलेला होता. ज्याप्रमाणे असणारे पंगत बसावे वाढायला आणि पंगत आणि पंक्तीने जसे वाढीत असणारे पंक्तीने जसे वाढे वाढीत तसे असणारे त्या ठिकाणी स्वतः आगीत लंकेमध्ये घर घरोन घर असणार रांगेत बांधलेलं आहे. आणि घर हे घर झालं की दुसरं घर जाळायचे, दुसरं झालं की तिसरं झालं घर जाळायचे, असे गलोने गल्ल्या असणाऱ्या जाळून भस्म करू लागलेला आहे हनुमंत. आणि लंकेत सगळा हलकोलोल झालेला आहे.
घरे तळ तळघरे वरे पितांबर साठवण पोटारे मठ मंडप चत्वरे अग्निवानरे लाविली.
घर तर जाळलेच, घर जाळले, माळव झाले, गोपुरे जाळले, महाड्या जाळल्या, नव्हे तोलघर सुद्धा जाळून भस्म केलेला आहे. नव्हे मठ जाळलेले आहेत, देवळं जाळलेले आहेत. स्वतः असणारे त्या ठिकाणी असणार जिकडं तिकडं अग्नी भडकलेला आहे ना, अग्नी जाळीतच आहे गोहिलंका.
पाकशाळा पाठशाळा आगी लावी विचित्र शाळा यंत्रतंत्र मृदंग शाळा निगती ज्वाळा धडधडीत.
त्यावेळेस स्वतः असणारे स्वयंपाकाचे घर होते, त्या ठिकाणी स्वतः असणारे स्वयंपाकाचे घर होते, शस्त्र ठेवायचे घर होते, अनेक प्रकारचे वस्तूंचे असणारे ठेवण्याचे त्या ठिकाणी घर होते. ते स्वतः मृदंगाची शाळा होती, विण्याची शाळा होती, टाळाची शाळा होती, नवे नवे अनेक असणारे धनुष्याची शाळा होती, बाणाची शाळा होती. हे सगळ्या शाळा जाळून भस्म केलेल्या आहेत.